नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. मिरची लागवड ते विक्री या सिरीजमधील आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत खत व्यवस्थापन आणि सिंचन तंत्रज्ञान. मिरची पिकाच्या भरघोस उत्पादनासाठी योग्य खत व्यवस्थापन अत्यंत आवश्यक आहे. लागवडीपूर्वी शेतात दहा ते पंधरा टन शेणखत किंवा कंपोस्ट टाकणं फायदेशीर ठरतं. यासोबतच मृदा चाचणी करून त्या आधारे युरिया, डीएपी आणि पोटॅश यांचं प्रमाण ठरवावं. लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी दहा पूर्णांक सव्वीस मिश्र खत, यासोबतच तीस ते चाळीस दिवसांनी युरिया आणि पोटॅश, फुलोरा टप्प्यावरती सूक्ष्म अन्नद्रव्यासह सेंद्रिय द्रव्य खते यामुळे झाडांची वाढ, फुले धारणा आणि मिरचीची प्रत सुधारते. सिंचनात ड्रीप इरिगेशनचा वापर नक्की करा. ड्रीपमुळे पाण्याचा अपव्यय टळतो आणि खत थेट मुळांपर्यंत पोहोचवता येतं. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्या आणि यासोबतच गरजेनुसारच त्या पाण्याचा नक्की वापर करा. पुढच्या भागात आपण पाहूयात मिरचीवरील रोग आणि कीड व्यवस्थापन. तोपर्यंत नक्की पाहत रहा शेतकऱ्यांच्या हक्कासाठीच आणि विविध विषयांवरील माहिती मिळणाऱ्या चॅनलला Palvi Agricoला नक्की फॉलो करा. धन्यवाद.